News forward.
आपलं एक संघ होऊन लढावं लागेल आणि आपलं अनुदान मिळवण्यासाठी, आपल्या शंभर टक्के अनुदानासाठी आपलं आझाद मैदान गाठावं लागेल. आम्हाला हात जोडून सर्व शिक्षकाला, महाराष्ट्रातील तमाम शिक्षकाला, शिक्षकेतर कर्मचाऱ्याला, माझ्या शिक्षक भगिनींना देखील विनंती आहे की आपण आझाद मैदान गाठा, मुंबई गाठा. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार हे आपले अति चार दिवस महत्वाचे आहेत. आपले मुख्यमंत्री साहेब देखील जे काही अयोध्येचा त्यांचा दौरा होता ते देखील त्यांचा दौरा रद्द झालेला आहे. शिक्षण मंत्र्याचा दौरा रद्द झालेला आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा दौरा रद्द झालेला आहे. आणि हे कुठेतरी आपल्याला टाइम दिलेला आहे की मंगळवार किंवा बुधवारी आपल्या शिक्षक समन्वय संघाचे काही लोक मुख्यमंत्र्याच्या भेटीसाठी जाणार आहेत. त्यांना त्यांनी आपण त्यांना त्यांनी टाइम तसा दिलेला आहे, आपण तसं त्यांना टाइम मागितलेला आहे. कुठेतरी सकारात्मक भूमिका मुख्यमंत्री आपल्यासाठी, शिक्षण मंत्री आपल्यासाठी दाखवत आहेत आणि ही सकारात्मक भूमिका तेव्हा त्यांनी जेव्हा दाखवतात तर आपलं देखील तेवढंच कर्तव्य आहे की आपण देखील मैदानामध्ये जास्तीत जास्त शिक्षक जर आली तर त्यांना देखील तिथे तेवढा दबाव पडेल आणि आपल्याला कुठेतरी ऐंशीचा टप्पा आणि शंभरचा टप्पा गाठा भेटणार आहे. आणि त्रुटीवाल्याला देखील त्यांचा देखील जे काही निर्णय त्रुटीचा थांबलेला आहे ते देखील कुठेतरी सकारात्मक भूमिका ते देखील दाखवत आहे. हे सर्व मुद्दे आहेत आणि सर्व मुद्द्याला जेव्हा आपल्याला लढायचं असेल तर वेगळे बॅनर करून फायदा नाही, आपल्याला एका जागी लढावं लागेल, एक मागणी करावं लागेल, तेव्हा कुठं ना कुठं ना कुठं आपल्याला ऐंशी आणि शंभर हे प्रचलित नियमानुसार आपल्याला धोरण भेटावं लागेल. यांनी फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस सांगितलेलं आहे डेट, पण एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपलं अनुदान घेऊन परवडणार आहे का? नाही. तर आपला नियम काय सांगतो, एक जानेवारी दोन हजार तेवीस ला आपल्याला साठ टक्के आणि कोणाला चाळीस टक्के तर कोणाला वीस टक्के भेटलेला आहे. तर एक जानेवारी चोवीस ला हा पुढील वाढीव टप्पा आपल्याला एक वर्षानंतर भेटत असतो. तर हे एक जानेवारी म्हणजे तीन जानेवारी पासून आपण ह्या मैदानामध्ये भेट बसलेलो आहोत आणि पुढील टप्पा म्हणजे एक एक जानेवारी दोन हजार चोवीस हे कुठेतरी शासनाला आपल्याला समजून सांगावं लागेल, ही माहिती द्यावं लागेल. कारण की त्रेसष्ट हजार तीनशे एकोणचाळीस काहीतरी आपले बांधव आहेत, पण त्रेसष्ट हजार ग्राउंडवर दिसत नाही, ह्या ग्राउंडमध्ये एवढेच आहेत. ठीक आहे, सुट्ट्याचा काळ आहे, सुट्ट्याच्या काळामध्ये काहीतरी कामं असतील, इकडे तिकडे जात असतील, पण मला सर्वांना विनंती करायचं आहे की आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळी आपण जास्तीत जास्त तिकीट काढून, तिकीट समजा कोण्याही मार्फत काही रिझर्वेशन होणे हेच काही महत्वाचं नाही, यायचं येण्यासाठी आपलं मन लागतं, आपलं धैर्य लागतं येण्यासाठी, आणि आपलं तन मन धनाने आपण या ग्राउंडमध्ये आपण जर उपलब्ध असाल, जास्तीत जास्त बांधव जर उपलब्ध असाल तर आपल्याला कुठे ना कुठे आपल्याला हे अनुदान नक्कीच मिळणार आहे. आणि कुठेतरी आपल्याला वेगळी भूमिका घ्यायची आहे. शिक्षक समन्वय संघाची आमची चर्चा झाली की कुठेतरी आता वेगळी भूमिका आपल्याला घ्यावं लागेल. वीस दिवस झाला आपण बसलो, काही शासन आपल्याकडे बघण्यासाठी तयार नाही, फक्त सकारात्मक भूमिका दाखवत आहे. पण सकारात्मक भूमिकेचे रूपांतर जर टप्पावाढीमध्ये जर आपल्याला भेटत असेल तर कुठं ना कुठं आपल्याला काहीतरी वेगळी भूमिका, काहीतरी आक्रमक भूमिका देखील आपल्याला दाखवावं लागेल शासनाला, हे तर करणारच आहे. आणि पुढील <clears throat> पुढे बोलतील जरा जोधारे सर. जोधारे सर यांना विनंती करतो की पुढे सूत्र सांभाळावं.
दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस पासून शिक्षक समन्वय संघ यांनी जवाब दो हे आंदोलन लावलेलं आहे. आज या आंदोलनाचा एकोणीसावा दिवस आहे. जर शिक्षकांना जोपर्यंत या आझाद मैदानावर हजारोच्या संख्येनं शिक्षक आझाद मैदानात येणार नाहीत तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. बांधवांनो, मागच्या वर्षीच्या आपल्या आंदोलनाची संख्या विचारात घ्या. ज्यावेळेस आपली संख्या त्या आझाद मैदानाच्या गेटपर्यंत गेली होती त्याच वेळेस अकराशे साठ कोटीचा निर्णय झालेला आहे आणि संख्येच्या जीवावर शासनाचे, मुख्यमंत्र्याचे, उपमुख्यमंत्र्याचे येणारे दौरे सुद्धा रद्द होतात हे मनोजदादा जरांगे पाटलांनी दाखवून दिलेलं आहे. काल ज्यावेळेस त्यांनी आंतरवाली सराटी येथून निघाले त्यांच्या संख्येचा धसका घेऊन माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांनी स्वतःचा अयोध्या दौरा रद्द केलेला आहे. तर आपणही अशाच प्रकारे विचार करावा आणि येणाऱ्या काही चार दिवसामध्ये आपला आपल्याला स्वतःचा अनुदानाचा वाढीव टप्पा, त्रुटीतील शिक्षकांना त्यांचा समान टप्पा मिळवण्यासाठी सर्वाधिक संख्येने या आझाद मैदानात हजर राहावं लागेल. आणि शिक्षक समन्वय संघ म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस संघटनेचा मिळून झालेला आहे. सत्तावीस अठ्ठावीस संघटनेतील लोक इथं मैदानात दिसत नाहीत. सत्तावीस अठ्ठावीस संघटना नावालाच येत वीस चाळीस साठचा जो टप्पा मिळून दिलेला आहे त्या सर्व सम, प्रमुख समन्वयकांनी सुद्धा आपले हेवे दावे बाजूला ठेवून आझाद मैदानात यावं आणि समोर येऊन पुढाकार घेऊन या राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांना न्याय द्यावा ही मी सर्व राज्य समन्वयकांना विनंती करतो आणि राज्यातील सर्व सह शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा विनंती करतो, जोपर्यंत आझाद मैदानावर वरील गेट पर्यंत जोपर्यंत संख्या जाणार नाही तोपर्यंत आपला निर्णय होणार नाही. आझाद मैदानातील सर्व शिक्षकांची हजारोंची संख्या हीच आपल्याला न्याय मिळवून देणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या घरून निघा आणि आझाद मैदान गाठा, तोपर्यंत आपला निर्णय होणार नाही. अभी नहीं तो कभी नहीं. जरांगे पाटलांनी जसा मोर्चा काढलाय निघाले तसं इकडं शासनाला धडकी भरलेली आहे. जशी तुमची आझाद मैदानातील संख्या वाढेल तसा आपला लवकरात लवकर निर्णय होईल. आणि मुख्यमंत्री संवेदनशील आहेत. मुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळेस अकराशे साठ कोटीचा निर्णय केलेला आहे. अजीतदादा सुद्धा आपल्याला देण्यासाठी सकारात्मक झालेले आहेत. त्यामुळे आपली संख्या गरजेची आहे. बांधवांनो, आपण लवकरात लवकर आझाद मैदान गाठा एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा लढेंगे, लढेंगे, कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही.
समन्वय संघाचा विजय असो, विजय असो, जीतेंगे, जीतेंगे. घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.